नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण उपवासाची आषाढी एकादशी निमित्त उपवासाची कचोरी ही रेसिपी बघणार आहोत. आता आपल्याला तेच तेच फराळ खाऊ खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळेस आपण अशा प्रकारे कचोरी करून खाऊ शकतो. तर चला, मी या ठिकाणी तीन बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि आता आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण आता हे बटाटे कुकरमध्ये उकडण्यासाठी ठेवणार आहोत. अगदी सुंदर आणि टेस्टी अशी ही उपवासाची कचोरी तयार होते. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, या ठिकाणी आता मी एक बाऊल घेतला आहे आणि त्या बाऊलमध्ये बटाटे उकडायला ठेवलेले आहे. बटाटे कधीही पाण्यामध्ये उकडायचे नाहीत, ते बाऊलमध्ये घेऊन बटाटे उकडायचे. आता चला, आता आपले हे बटाटे आपण उकडायला ठेवलेले आहेत आणि आपले बटाटे उकडतायत तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेणार आहोत. चला तर मग आपण पुढं बघूया. आता या ठिकाणी मी छोटी वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. अगदी थोडासा साबुदाणा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता छोटी नैवेद्याची वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण साबुदाणा बारीक करून घेऊया. आता आपले बटाटे उकडतायत तोपर्यंत आपण साबुदाणा बारीक करून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे आणि तो आता बारीक करून घेणार आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला थोडा जाड पण ठेवायचा आणि थोडा बारीक, आपल्याला दोन्ही प्रकारचा साबुदाणा पीठ लागणार आहे. आता या ठिकाणी साबुदाण्याची चाळण्यासाठी मी चाळणी घेतलेली आहे. तर बघा, आता हा साबुदाणा आपण चाळून घेऊया. चला तर मग आता हा चाळून घेणार आहोत आपण. तर बघा, आता हा साबुदाणा आपण चाळणीने चाळून घेत आहोत. आणि आता या ठिकाणी दोन प्रकारचे पीठ आपल्याकडे आहेत. आता हा जाड जो वरती जाड साबुदाण्याचं पीठ राहतं ते आणि खाली जे बारीक साबुदाण्याचं पीठ आहे, असे दोन प्रकारचे पीठ आहेत. तर आता हे वरचा जो जाड साबुदाण्याचे पीठ आहे ते आपण दोन्ही वेगवेगळे ठेवायचे आणि जाड आणि बारीक. तर चला आता आपण आता हे साबुदाणा आपला बारीक झालेला आहे आणि आता आपण ते वाटीमध्ये ठेवलेलं आहे. आता आपण बॅटर बनवून घेणार आहोत ते कचोरीच्या आतमध्ये भरण्यासाठी. या ठिकाणी मी एक चमचा भरून शेंगदाणा कूट घेतलेला आहे. आता ही मी एका व्यक्तीसाठीच करत आहे, त्याच्यामुळे सर्व साहित्य हे थोडं थोडंच घेतलेलं आहे. आता मी एक एक चमचा साबुदाणा पीठ घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे एक चमचा भरून.
आणि पाच सहा मिरच्याचे तुकडे त्यामध्ये टाकलेले आहेत. एक चमचा शेंगदाणा कूट, एक चमचा डेसिकेटेड कोकोनट आणि मिरच्या आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि थोडीशी जिरे पूड टाकून घेतलेली आहे. मीठ टाकलेलं आहे, शेंगदाणा कूट, खोबरं. आणि आता याच्यावर आपल्याला लिंबू पिळून घेतलेला आहे. थोडीशी लिंबाची स्लाइस यावर मी पिळून घेतलेली आहे. आता हे बॅटर थोडं होतं म्हणून मी सर्व प्रमाण थोडंच वापरत आहे. आणि थोडीशी त्यामध्ये साखर टाकायची आहे आपल्याला. आता आपलं बॅटर तयार झालं. आता हे व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया आणि हे बॅटर बाजूला ठेवून देऊया. आता बघा, हे सर्व बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता हे बॅटर आपण बाजूला ठेवून देणार आहोत. चला आता आपण बॅटर बाजूला ठेवून देऊ. आणि आपले बटाटे उकडून झालेले आहेत आणि ते गार करून घेतलेले आहे मी. आणि हे बटाटे एकदम थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये घेऊन ते हाताने कुस्करून घ्यायचे आहेत आपल्याला हे बटाटे. हे किसणीने किसायचे नाही, तर हाताने आपण हे व्यवस्थित असे कुस्करून घेणार आहोत. आता आपले हे बटाटे कुस्करून घेत झालेले आहेत. आता आपण जो जाड साबुदाण्याचं ते पीठ ठेवलेलं आहे, जे वर चाळणीच्या वर निघालेलं होतं जाड, ते आपण या बटाट्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि मीठ टाकून घेऊया थोडंसं. आता लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून आता हे व्यवस्थित एकजीव करून आपण आता याचा गोळा तयार करून घेणार आहोत. आपण ज्याप्रमाणे कणिक भिजवतो त्या कणकेचा गोळा करतो त्याप्रमाणे आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा, आता हा आपला गोळा तयार होत आलेला आहे. तर बघा, आता आपण हे व्यवस्थित असा याचा गोळा तयार करून घेणार आहोत. आता हा गोळा आपला तयार झालेला आहे. आता व्यवस्थित असा हा प्रेस करून व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा आपला कचोरीसाठी वर वरचं आवरण तयार झालेलं आहे. तर चला आता मी आता हे एका बाउलमध्ये ठेवून आपल्याला त्याला दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता हे दहा मिनटं झाकून ठेवून देऊया. आता दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण कचोरी तयार करायला घेऊया. आता या ठिकाणी आपण यामधला एक गोळा घ्यायचा आणि त्याची अशी पाळी तयार करायची आहे. हाताने अशी पाळी तयार करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने दाबून आपण याची पाळी तयार करून घेऊया.
आता आपली पाळी तयार झालेली आहे आणि आता आपण जे बॅटर बनवून ठेवलेलं होतं तर ते बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित आता एकजीव करून घेऊया. आणि आता हे बॅटर आपल्याला त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते यामध्ये भरून घेऊया आणि त्याचा आता आपल्याला गोल असा बॉल तयार करायचा आहे. तर बॅटर भरल्यानंतर त्या पाळीला व्यवस्थित असा दाबून त्याचा एक गोल तयार करून घेणार आहोत आपण. तर बघा अशा पद्धतीने आपण आता याचा गोल तयार करून घेतलेला आहे. आता आपला गोल तयार झालेला आहे. तर आता काय करायचं, आपण जे बारीक साबुदाणा पीठ ठेवलेलं होतं तर त्या बारीक साबुदाणा पिठामध्ये तो रोल आपल्याला घोळवून घ्यायचा आहे. आता हा रोल आपण घोळवून घेऊया त्यामध्ये आणि आता आपला हा रोल तयार झालेला आहे. आता हा आपल्या सर्व कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण या कचोऱ्या बघा आता अशा पद्धतीने मी सर्व तयार करून घेतलेल्या आहेत. आता तळण्यासाठी आपण तेल ठेवूया. चला तर मग आता आपण गॅसवर तेल ठेवलेलं आहे तळण्यासाठी. तर अगदी छान टेस्टी अशा ह्या कचोऱ्या तयार होतात आणि तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि अगदी पोटभरीचं ही कचोरी तयार होते. तर मग आता आपण या ठिकाणी मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे तळण्यासाठी. तुम्ही तुपामध्ये सुद्धा हे तळू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता. आता आपण आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये बॉल आपण कचोरी टाकून घेतलेली आहे. ही कचोरी गरम गरमच खाण्यासाठी वेळेवरच तळून घ्यायची. आता ही अशी लालसर होईपर्यंत, अशी सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर बघा आता ही कचोरी आणि याच्यात त्याच्यावर तेल थोडं थोडं झाऱ्याने टाकत राहायचं. तर बघा आपल्या ह्या सर्व कचोऱ्या आता तयार झालेल्या आहेत. अगदी सुंदर टेस्टी अशा ह्या कचोऱ्या तयार होतात. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही अशा प्रकारची कचोरी नक्की करून बघा. अगदी खाण्यासाठी टेस्टी आणि आपल्याला उपवासाला काहीतरी वेगळा पदार्थसुद्धा तयार होतो आणि बिलकुलही तेलकट ह्या कचोऱ्या लागत नाही. आपण तेलात तळल्या तरी त्याचा तेलकटपणा आपल्याला जाणवत नाही. तर तुम्हाला ही कचोरीची रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.